नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत महाराष्ट्रात शिक्षक पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी दहा मे दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. बाकी काय वय असायला हवं, परीक्षा शुल्क किती असणार आहे, पात्रता काय असायला हवी, परीक्षा स्वरूप कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत आणि यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत महाराष्ट्रात शिक्षक पदांची बंपर भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी अर्ज करणं आवश्यक असणार आहे. जसे की तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापन तसेच महाराष्ट्र शासनाच्या इतर विभागांच्या शाळांमध्ये पवित्र पोर्टलद्वारे ही पदभरती जी आहे ती केली जाणार आहे. यासाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस या परीक्षेचं ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. W W W dot I B P S online dot I B P S dot in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अर्ज करू शकणार आहात. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते दहा मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. तर परीक्षेच्या सात दिवस अगोदर तुम्हाला या संकेतस्थळावरून तुमचं हॉल तिकीट देखील डाउनलोड करता येणार आहे. मित्रांनो, यामध्ये चोवीस मे दोन हजार पंचवीस ते पाच जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुमची ऑनलाईन पद्धतीने एक्झाम देखील घेतली जाणार आहे आणि या एक्झामच्या बेसवरती तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. आता उपलब्ध पदसंख्या तुम्हाला पवित्र पोर्टलद्वारे या ठिकाणी दिली जाणार आहे आणि याबाबतचं अपडेट लवकरच पवित्र पोर्टलवरती येणार आहे. त्यासाठी पवित्र पोर्टलला तुम्हाला यावेळी व्हिजिट करणं आवश्यक असणार आहे. परीक्षेचं माध्यम आणि अभ्यासक्रम तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये मराठी विषयाचा पेपर मराठीतून तर इंग्रजी विषयाचा पेपर इंग्रजी भाषेतून तुम्हाला देता येणार आहे. वरील विषय वगळता बाकी सर्व विषयांचा पेपर द्विभाषिक असणार आहे. यामध्ये इंग्रजी मराठी किंवा इंग्रजी उर्दू यापैकी एक माध्यम ऑनलाईन अर्ज भरतेवेळी तुम्हाला निवडणं आवश्यक असणार आहे. त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अभ्यासक्रम या ठिकाणी दिलेला आहे. अभियोग्यता या विषयावरती एकशे वीस प्रश्न एकशे वीस मार्कला असणार आहे, तर बुद्धिमत्ता या विषयावरती ऐंशी प्रश्न ऐंशी मार्कला असणार आहे. असे दोनशे प्रश्न दोनशे गुणांना या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि ज्यासाठी एकशे वीस मिनिटे म्हणजे दोन तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता या विषयावरती कोणकोणते उपघटक असणार आहे त्या उपघटकांची यादी देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या विषयावरती तुम्हाला या एक्झाममध्ये प्रश्न विचारले जाणार आहे, त्यासाठी तुम्हाला आत्तापासूनच तयारी करायची आहे.
बाकी पदसंख्या आणि आरक्षण संदर्भात या सर्वसाधारण काही तरतुदी या ठिकाणी दिलेल्या आहे. अर्ज करण्याच्या अगोदर या संपूर्ण सूचना तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे आणि त्यानंतरच अर्ज करायचा आहे. मित्रांनो, यामध्ये महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये उमेदवारांची पात्रता तुम्ही बघू शकता. मित्रांनो, तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि तुमचं वय कमीत कमी अठरा वर्षे आहे तर तुम्ही अशा पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. या व्यतिरिक्त वेळोवेळी शासन निर्णयाद्वारे विहित करील अशी वयोमर्यादा शिक्षक सेवकांना आणि शिक्षकांना लागू असणार आहे. जनरली अडोतीस वर्षापर्यंत खुल्या प्रवर्गातील तर त्रेचाळीस वर्षापर्यंत राखीव प्रवर्गातील उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. यामध्ये निवड प्रक्रिया तुम्हाला परीक्षेत मिळालेल्या गुणांच्याद्वारे तुमची निवड जी आहे ती या ठिकाणी केली जाणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी तुम्हाला W W W dot I B P S online dot I B P S dot in या संकेतस्थळावरती येऊन तुमची नोंदणी करणं आवश्यक असणार आहे आणि त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून तुम्हाला तुमची अर्ज करण्याची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. अर्ज करतेवेळी पासपोर्ट साईजचा फोटो, तुमची सही, डाव्या हाताच्या अंगठ्याची निशाणी कशा पद्धतीने अपलोड करायची, त्याची साईज किती असली पाहिजे, त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. या व्यतिरिक्त स्व हस्ताक्षरातील प्रतिज्ञापत्र देखील तुम्हाला या ठिकाणी अपलोड करणं आवश्यक असणार आहे. त्याचे देखील डिटेल या ठिकाणी दिलेले आहे. त्याचा देखील नमुना या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, यामध्ये खुल्या प्रवर्गातील लोकांना नऊशे पन्नास रुपये तर राखीव प्रवर्गातील लोकांना आठशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क भरणं आवश्यक असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी भरू शकणार आहे. अर्ज करतेवेळी कोणतेही तीन सेंटर म्हणजे परीक्षा केंद्र तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्या जवळचे या ठिकाणी देऊ शकणार आहात. बाकी संपूर्ण अपडेट तुम्ही W W W dot M S C E Pune dot in या संकेतस्थळावरनं जाऊन बघू शकणार आहे. वेळोवेळी या संकेतस्थळाला तुम्हाला व्हिजिट करायची आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज करतेवेळी देणार आहे तो अचूक देणं आवश्यक असणार आहे, चालू स्थितीत असलेलं देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवर थ्रू आणि याच मोबाईल नंबर थ्रू तुमच्याशी कम्युनिकेशन जे आहे फ्युचरमध्ये केले जाणार आहे. पूर्ण भरती प्रक्रियेदरम्यान तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर या ठिकाणी चालू ठेवायचा आहे. तसेच यामध्ये मित्रांनो, ज्या उमेदवारांचं D Ed plus T E T किंवा सी टी ई टी झालेलं आहे, ज्यांनी बी एड केलेलं आहे किंवा ज्यांनी बी पी एड केलेलं आहे, असे उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. शिक्षक पदांची बंपर भरती असणार आहे. लवकरात लवकर तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करतेवेळी तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.